नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी आली आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी वेतनात होणार पंचवीस हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल आणि आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत असाल तर ही तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. वास्तविक नुकतेच वित्त सचिवांनी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीवर हे सांगितले. सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगांतर्गत मिळणार आहे. सरकारी कर्मचारी अनेक दिवसापासून आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षेत आहे, जेणेकरून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करता येईल. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारने महत्त्वपूर्ण विधान केले आहे. पुढील वर्षी होणाऱ्या राष्ट्रीय निवडणुकीपूर्वी सुमारे चोपन्न लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आठवा वेतन आयोग लागू करण्याची केंद्र सरकारची कोणतीही योजना नाही, असे वित्त सचिव टी व्ही सोमनाथ यांनी म्हटले आहे. नुकत्याच बातम्या आल्या होत्या की केंद्र सरकार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी आठवा वेतन आयोग आणण्याचा विचार करीत आहे. भूतकाळात निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारचे कर्मचारी निवृत्त वेतनधारकावर विजय मिळवण्यासाठी सरकारने वेतन आयोगाच्या निर्मितीचा एक प्रभावी मार्ग म्हणून वापर केला आहे. सातवा वेतन आयोग राज्य आणि सार्वत्रिक निवडणुकीच्या काही महिने आधी सप्टेंबर तेरामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखाली युपीए सरकारने लागू केला होता. मात्र भाजपने असे पाऊल टाळले आहे. त्याऐवजी नवीन राज्य आणि केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी वादाचा मुद्दा बनलेल्या नवीन पेन्शन योजना आढावा घेण्यावर भर देण्यात आला आहे. सध्या कर्मचारी त्यांच्या मूळ वेतनाच्या दहा टक्के योगदान देतात, तर सरकार चौदा टक्के देते. हे राजकीयदृष्ट्या वादग्रस्त बनले आहे. अनेक विरोधी शासित राज्य सरकारनी जुनी पेन्शनवर स्विच केले, ज्यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या शेवटच्या काढलेल्या पगाराच्या पन्नास टक्के मासिक हमी दिली जाते. या प्रणालीचा आढावा घेण्यासाठी सरकारने वित्त सचिवाच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली आहे. आम्ही सर्व संबंधित पक्षाशी चर्चा पूर्ण केली आहे आणि आमचा अहवाल लवकर सादर केला जावा, असे सोमनाथ म्हणाले. पगारात किती वाढ होणार? केंद्रीय कर्मचाऱ्यांना सध्याच्या प्रणालीमध्ये दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टर मिळत आहे. यावर आधारित किमान पगार फिटमेंट फॅक्टर बेसिक सॅलरी रुपये अठरा हजार रुपये आहे. ती वाढून तीन केला तर मूळ वेतन हे एकवीस हजार रुपये होईल. जर ते तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढवण्यात आले तर पगार पंचवीस हजार सातशे साठ रुपये होईल. त्यांचा फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढवावा अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. किमान वेतन हे सव्वीस हजार रुपये ठेवावे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.